नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येते. जेही शेतकरी अजून पीक विम्याच्या लाभापासून वंचित आहेत, म्हणजे ज्या शेतकऱ्यांना पीक विमा भरला होता आणि जे शेतकरी पात्र होते परंतु अजूनही त्यांच्या बँक खात्यावर पीक विमा रक्कम जमा करण्यात आली नाही, अशा सर्व शेतकऱ्यांना आता पीक विमा जमा करण्यात येणार आहे. पीक विमाविषयी बोलताना काल अधिवेशनात मुख्यमंत्री यांनी देखील हेच सांगितलं आहे की ज्या राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांना पीक विमा हा दिलाच जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांना पिकाचे नुकसान झाले आहे अशा सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर DBTद्वारे पीक विम्याची अग्रिम 25% रक्कम जमा करण्यात येणार आहे. राज्यातील 54 लाख शेतकऱ्यांना ह्या वर्षी खरीप पीक विमा मंजूर झाला आहे. यात 24 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा समावेश पण करण्यात आलेला असून ज्या महसूल मंडळात दुष्काळजन्य परिस्थिती आहे अशा सर्व महसूल मंडळात सरसकट शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि यापैकी अनेक शेतकऱ्यांचा बँक खात्यावर DBTद्वारे ही रक्कम जमा देखील करण्यात आली आहे. तर मित्रांनो, उर्वरित शेतकऱ्यांना ज्यांना पीक विमा देण्यात विमा कंपनीने आक्षेप घेतला होता ते देखील सर्व अपील आता अंतिम टप्प्यात असून सलग 21 दिवस पाऊस खंड ह्या मुद्द्यावर देखील सर्व निकाल शेतकऱ्यांच्या बाजूने लागणार असल्याचे कृषी मंत्री यांनी सांगितलं आहे आणि यामुळेच अजूनच शेतकऱ्यांना पीक विमा लाभ देण्यात येणार आहे. नुकत्याच सुरू असलेल्या अधिवेशनात बागायती पिकाचे नुकसान झाल्यास त्यांना पण 22,000 रुपये प्रति हेक्टर नुकसान देणार आहे असल्याची पण माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेल्या कर्जमुक्ती योजनेसाठी जे शेतकरी अजूनही लाभापासून वंचित आहेत अशा सर्व शेतकऱ्यांना लाभ देण्यात येणार असल्याची माहिती पण देण्यात आली आहे. राज्यातील शेतकरी सध्या दुष्काळ आणि त्यानंतर झालेल्या अवकाळी पावसामुळे अडचणीत आहे आणि शेतकऱ्यांची अवस्था देखील वाईट आहे. अशातच शेतकऱ्यांना पीक विमा असेल किंवा इतर केंद्र आणि राज्य सरकारच्या अनेक योजना सध्या राबवली जात आहेत आणि ह्या योजनेचा फायदा जास्तीत जास्त शेतकऱ्यांना व्हावा यासाठी देखील प्रयत्न केले जात आहेत. मंजूर झालेल्या एकूण पीक विम्यापैकी रक्कम आहे 1690 कोटी रुपयाचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आला आहे, अशी माहिती कृषी मंत्री यांनी अधिवेशनात बोलताना दिली. त्यासोबतच उर्वरित 634 कोटी रुपयाचा निधी वितरित करण्याचे काम वेगानं सुरू आहे. याबाबतच शेतकरी आणि पीक विमा कंपन्यांसोबतच सतत संपर्क करून शेतकऱ्यांच्या खात्यावर उर्वरित निधी देखील काही दिवसात जमा करण्यात येणार आहे, अशी माहिती कृषी मंत्री यांनी दिली आहे. मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.